बनवस परिसरामध्ये दोन मानवी देह जाळण्यात आले आहेत. हत्या करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं हे कृत्य करण्यात आल्याचा दाट संशय सध्या व्यक्त होतो आहे. डोंगराळ भागामध्ये सरण रचून हे देह जाळण्यात आले आहेत. बनवस गावच्या पोलीस पाटलांच्या शेतातली ही घटना आहे आणि त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अस्थीवरून ही घटना उघडकीला आली. पोलिसांनी घटनास्थळी पाचारण केलेलं आहे. अत्यंत धक्कादायक अशी ही Parbhani ची घटना आहे. दोन मानवी देह जाळण्यात आलेत आणि हे देह नेमके कोणाचे आहेत याचा कोणालाही थांगपत्ता नाहीये. त्यांची हत्या करून सरण रचून सरणावर हे मृतदेह जाळण्यात आले अशी माहिती आतापर्यंत पुढे येते आहे. आणि ज्यावेळी या जाळलेल्या मृतदेहांच्या अस्थी ग्रामस्थांना दिसल्या त्यावेळी ही घटना उघडकीला आली आणि त्यानंतर आता पोलिसांना पाचारण करण्यात आलेलं आहे. अस्थी रचून ज्याप्रमाणे एखाद्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करावेत त्या पद्धतीने घातपात करून किंवा खून करून दोन मृतदेह जे मानवी देह आहेत हे देह जाळण्यात आल्याची घटना उघडकीला आलेली आहे. त्या ठिकाणची ही दृश्य सध्या आपण बघतो आहोत. Parbhani जिल्ह्यामध्ये बनवस नावाचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. अतिशय धक्कादायक अशी ही घटना आहे Parbhani जिल्ह्यामधली. Parbhani तल्या बनवस परिसरामध्ये दोन मानवी देह जाळण्यात आलेले आहेत आणि हत्या करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं हे कृत्य करण्यात आल्याचं बोललं जात आहे. डोंगराळ भागामध्ये ही घटना घडली आहे. गावापासून दूर एका डोंगराळ परिसरामध्ये सरण रचून हे देह जाळण्यात आले. बनवस गावच्या पोलीस पाटलांच्या शेतामध्ये ही घटना घडलेली आहे. या शेतात हे मृतदेह आढळून आलेले आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख सध्या आपल्याबरोबर आहेत. गजानन, अतिशय खळबळजनक अशी ही घटना पुढे येताना दिसतीये. काय याच्या मागे कारण असावीत, काय काय माहिती याबाबतची मिळतेय?
हा अमोल, सदर घटना ही पालम तालुक्यातल्या बनवस या परिसरातली आहे. हा सगळा परिसर जो आहे तो माळरान आहे आणि झाडींचा परिसर आहे. तर या परिसरामध्ये काल कोणीतरी लाकडं आणून टाकली तिथे आणि त्याच्यानंतर सरण रचून हे सगळे दोन मृतदेह पेटवून दिल्याचा संशय व्यक्त केला जातोय आणि हे घातपाताची घटना असावी असंही बोललं जाते. एकूणच एक हत्या करून त्यांना संपूर्ण ही जे पुरावे जे आहेत ते नष्ट करण्याच्या उद्देशाने ही घटना केली असावी अशा पद्धतीचा अंदाज व्यक्त केला जातोय. आणि तो एकूणच अस्थिचा परिसर पाहता हे दोन मृतदेह वेगवेगळी असावीत अशा पद्धतीचा अंदाज तिथली जी उपस्थित लोक आहेत, ग्रामस्थ आहेत ते व्यक्त करत आहेत. आतापर्यंत पोलिसांना ही घटना पोलीस पाटलांनी दिलेली कळवलेली आहे. पोलीस अद्यापर्यंत घटनास्थळावर पोहोचले नाहीत, पण या एकूणच घटनेमुळे संपूर्णतः खळबळ माजली आहे. अमोल.
धन्यवाद गजानन या सविस्तर माहितीबद्दल.